अगं सोनूची आई, आज आपल्या सोनूला बघायला पाहुणे येत आहे, आवर बरं. हो, आवरते, झालंच बघा, थोडं राहिलं.
डिंग डिंग. या, या.
बघ, आलेच की पाहुणे. आण बरं सोनूला. हो.
तुझं नाव काय मुली?
सोनाली सोपान साळवे.
शिक्षण काय झालंय बरं?
BA.
तुम्ही मुलाला काही विचारणार असला तर विचारा.
नाव काय तुझं?
सुखदेव सखाराम सुखे.
शिक्षण काय झालंय?
दहावी झालीच की तीन वेळा. आमच्या घरी पाच टाली बंगला आहे, 50 एकर जमीन आहे. आमच्या गावामध्ये चांगला रुबाब आहे. आमच्याकडे चारचाकी गाडी आहे.
खूपच छान. पण तुमच्या घरी शौचालय आहे का?
नाही.
त्याच्या घरी शौचालय नाही, त्याच्याशी मी लग्न करणार नाही.
आपल्या घरी शौचालय असतं तर तुझं लग्न जुळलं असतं बेटा. आम्ही शौचालय बांधण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्ही पण शौचालय बांधण्याचा निर्णय घ्या. धन्यवाद.